आमच्या हातून चांगलं शैक्षणिक कार्य घडावं म्हणून सतत नेहमी प्रेरणा देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना सर्वप्रथम अभिवादन करतो. आपल्या निरोप समारंभाच्या या अध्यक्षस्थानी असलेले सन्माननीय आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील भाऊ नवघरे, प्रमुख पाहुण्यामध्ये आमच्या अमानी केंद्राचे केंद्रप्रमुख साहेब बोरकर साहेब आणि आज योगायोग असा आहे की आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अनेक माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि आपल्या गावचे पोलीस पाटील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्या सर्वांचं शाळेच्या वतीनं स्वागत करतो आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्व आपण सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपल्या शाळेमध्ये सातव्या वर्गाचा निरोप समारंभ हा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण विद्यार्थी म्हणून आम्ही पण एक वेळ विद्यार्थी होतो. आम्ही आमच्या शाळा सोडल्या, दुसऱ्या शाळा बदलल्या, तुम्ही पण आता ते करणार आहात. पण शिक्षक आणि विद्यार्थ्याचं नातं हे जीवनभर टिकून राहणारं नातं असते. या सहवास आपल्याला काही वर्षाचा जरी असला तरी ते मात्र आपण शेवटपर्यंत टिकतो आणि आपल्या शिक्षकाचा जो आदर असतो, जो सन्मान असतो, तो आपण आपल्या वागणुकीतून दर्शवत असतो. आपल्या शिक्षण घेत असताना शिक्षक आपल्याला कशा पद्धतीने शिकवतात याच्याबद्दल चार ओळी सांगतो तुम्हाला. पहा, हसवत हसवत क्षणात थोडे रडवत होते शिक्षक, शब्दांनी नाही कळले तर बडवत होते शिक्षक. राग यायचा तेव्हा जेव्हा, राग यायचा तेव्हा जेव्हा लहान होता मेंदू, आता कळले हिऱ्यास न कळत घडवत होते शिक्षक, आता कळले हिऱ्यास न कळत घडवत होते शिक्षक. तर अशा पद्धतीनं तुम्हाला कधी शिक्षकांना शिक्षा केलेल्या असेल, मारला असेल, पण त्याच्या मागचा उद्देश हा तुमचं हितच होतं. त्याच्यामुळं हा जर असा कोणाचा कटू गोड अनुभव असेल तो तो इथंच सोडून द्यायचा आणि आपल्याला शिक्षकांना आपल्यासाठी आपल्या जे मेहनत केली किंवा आपल्याला ज्या चांगल्या गोष्टी शिकवल्या, शिक्षक जेव्हा आपल्या मुलांना सांगत असतात तेव्हा त्यांच्या समोर आपला विद्यार्थी कुठेही भेटला आणि तो जर चांगल्या अवस्थेत असला, चांगल्या पदावर असला, तर त्या शिक्षकाला याचं खूप मोठं समाधान असतं. एखाद्या दवाखान्यात गेल्यावर तो डॉक्टर जर त्या शिक्षकाचा जर आशीर्वाद घ्यायसाठी झुकत असेल तर याच्यापेक्षा मोठी कमाई मला वाटते दुसऱ्या कोणत्या क्षेत्रात नाही. ही शिक्षकाची सगळ्यात मोठी कमाई असते. कारण तो डॉक्टर असो, इंजिनियर असो किंवा कोणत्याही पदावर जर असला तरी तो जेव्हा आपल्या शिक्षकाला पाहतो तेव्हा 100% त्या शिक्षकाबद्दल आदर व्यक्त करत असतो. आणि आम्ही पण तुम्हाला त्या दृष्टीनं सगळ्या अभ्यासामध्ये असाल, फक्त अभ्यास शाळेत म्हणजे यायचं फक्त लिहिता वाचता येतं हेच महत्वाचं नसते. त्याला सभाधीपणा बोलता आलं पाहिजे चार माणसामध्ये, त्याला कार्यक्रमाचं नियोजन करता आलं पाहिजे आणि राहता राहता मला नीटनेटकं आलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याचा सर्वांगीण विकास कसा होईल याच्या दृष्टीने आपण विचार करत असतो. आणि आपल्या शाळेच्या बाबतीत आम्ही जेव्हा 2019 मध्ये इथं आलो होतो साहेब, तेव्हा इथे 132 पटसंख्या होती. आता आम्हाला मोठ्या या गोष्टीचा आनंद वाटते सांगताना की सध्या 209 पटसंख्या आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की यावर्षी आपल्या 24-25 मध्ये तालुक्यातून पहिला क्रमांक आलेला आहे. टाळ्या वाजून आनंद व्यक्त करा. आणि विशेष म्हणजे याचे 3 लाख रुपये बक्षिसाचे आपल्या खात्यात 31 मार्चला जमा झालेले आहेत. याचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम जरी आपल्या 4 दिवसात अगोदर झाला तरी पैसे मात्र 31 मार्चला जमा झालेले आहेत खात्यात. हा, आणि त्या पैशाचा आपण निश्चितच शाळेसाठी चांगलं योगदान होईल आणि चांगल्या गोष्टी घडतील. तुम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊन चांगला आपली वाटचाल राहील याबद्दल काही दुमत नाही. आणि दुसरी गोष्ट एक आनंदानं सांगावीशी वाटते की कोणत्या गावामध्ये पुन्हा आपण जेव्हा नवीन जातो, आता त्या गावाबद्दल कधी असं बोलल्या जाते बा अमुक अमुक गाव चांगलं नाही, खराब आहे, भानगड आहे, काही असतील थोड्याफार गावातल्या गावात, पण त्याची झळ आमच्या शाळेला कधीच लागली नाही साहेब. हा, आणि आमचे जेवढे काय अध्यक्ष उपाध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती झाली त्यांना आम्हाला 100% कोऑपरेट केलं. आमच्या चांगल्या गोष्टीला त्यांनी चांगलंच म्हटलं आणि आम्हाला सहकार्य केलं. कारण आपण चांगलं काम करत असताना त्याच्यात जर झिजप्या झाडल्या, कोणते शिक्षक असो मुख्याध्यापक असो, तर त्याने मात्र ब्रेक लागते. इथं ब्रेक लावायचं काम या माणसानं कधी केलं नाही. मग आताचे सध्याचे विद्यमान अध्यक्ष असतील, आमचे रामभाऊ माजी अध्यक्ष असतील, आमचे सदाभाऊ असतील, सदाभाऊ नवघरे, पण यांनी कधी आम्ही जर कोणती गोष्ट सांगितली की ते तयारच असायचे शाळेसाठी. आणि कधी फोन केला की 2 मिनिटात शाळेसाठी हजर, नाहीतर कधी कधी अध्यक्षाले उपाध्यक्षाले म्हणजे सहीचं काम पडलं शाळेत तर कधी कधी शोधावं लागते. अशी कधीच आम्हाला वेळ आलं नाही. हे आता आमच्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि लोकवर्गणीचा जो विषय आहे, हे जे ही गोष्टाची प्रक्रिया 1 नंबरवर जी शाळा आली ही एका दिवसात झालेली प्रक्रिया नाही. याने मागच्या 4-5 वर्षापासूनची सुरुवात झालेली आहे आणि त्याचं फळ आपल्याला यावर्षी मिळालेलं आहे.
या 4-5 वर्षामध्ये मग 2-2.25 लाखापर्यंत आपली वर्गणी असेल, त्यातल्या प्रत्येकाचा 100 रुपये जरी त्याने एखाद्यानं आपापल्या परीनं दिले असतील, एखाद्यानं 10,000 दिले असतील, 5,000 दिले असतील, तरी आपल्यासाठी 100 रुपये देणार आहे तेवढाच महत्वाचा आहे आणि 5,000 देणार आहे तेवढाच महत्वाचा आहे. कारण सगळ्यांची आर्थिक कंडिशन सारखी नसते. त्या दृष्टीने आपल्यासाठी हा विषय सगळे सारखेच आहे. आणि याची गोष्ट काय आहे की आपण सार्वजनिक मालमत्तेमध्ये शाळा ही आपल्या गावाची सर्वांची आहे. शाळामध्ये सगळे समान आहे आणि सगळ्याला समानतेची वागणूक आमच्याकडून 100% भेटत असते. त्याच्यामुळं शाळा जेव्हा आपला पैसा गेलेला असते कोणत्या गोष्टीमध्ये पहा, तुमचा जेव्हा सहभाग असतो तेव्हा त्या माणसाची किंमत, त्या वस्तूची किंमत, त्या वास्तूची किंमत आपल्याला जास्त वाटते. मग लोकवर्गणी शासनाचा जो उद्देश आहे, कोणत्या बरेच योजना ज्या आहेत की लोकवर्गणी करा आणि विकास करा, आम्ही इतके देतो तुम्ही तितके द्या. काही आता इतके आपण लोकवर्गणी केली, शासनाचे 3 लाख रुपये आपल्याला मिळाले, म्हणजे आपल्या शाळेच्या विकासामध्ये भर पडेल का कमी होईल? मायनस मध्ये देणारच नाही ना आपण, नक्कीच आपल्यामध्ये सुधारणा होईल. तरी शेवटचे एक चार ओळी ऐकवतो आणि या सातव्या वर्गावाल्यासाठी दिवस असेल शेवटचा, दिवस असेल शेवटचा तरी नाते संपत नाही. या या आमचे सध्याचे विद्यमान उपाध्यक्ष प्रतिभाऊ नवघरे यांचं पण मी शाळेच्या वतीनं सर्वांचं स्वागत करतो. आणि दिवस असेल शेवटचा तरी नाते संपत नाही, सहवास इतक्या वर्षाचा विसरता मात्र येत नाही, विसरता मात्र येत नाही. तुम्ही जरी इथून गेले तरी आम्ही जसे तुम्ही.